So हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, सुप्रभात, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाले, लावला.
काय तिकडे आणली कुठं होतं मला तू पण यायला खरं यायला काम केलं.
मी इथे मशीन ठेवली.
अरे फॅन बंद कर बाबा, माझे फॅन बंद कर.
चले खा का बाबा खा. सो गाईज, उठलो, आंघोळ झाली नाही अजून, केस ओलेत.
ये बाबा उपमा घाले.
आणि मम्मीने तर अनुपमा बनवले.
दीदी ए शिर्या
काय बनवले?
बघ कानू पाव म्हणले कसं म्हणले.
गाईज, अनुपमा बनवले. तर गुड मॉर्निंग.
वा
आणि थांबा, ब्लर झालं. हां, अनुपमा खायला गाईज.
हा हा हा.
काय लागतंय? <laughs> नको, काय लागतं?
खालात ना अजून.
दिसच ना. हां, तुम्ही आज अनुपमा कसा बनवला?
पोरांनी सांगले बनवायला नको.
गाईज, मम्मीला थोडं सांगला आज अनुपमा बनव. उपमा, उपमा खा
प्रेम बोलला सकाळी बापू सांगतो या आणलं त्या आणलं लगेच.
खा गाईज, खा खा, बस, जास्त ना पोट दुखाल. कॅमेरा ना. हां, सो काही आता खाऊन घेतो, गरम गरम मस्त आहे की.
ये बाय ये ये टाका, ये इथं बस.
या खायला उपमा. गाईज, आता इथं संख्यांशी इथं आलो आणि नाश्ता भेटले. काय नाश्ता? छोटे ताई, इधर आओ, इधर आना, एक मिनट इधर आ जल्दी. क्या है ये? कुठं काय झालं? ये क्या है?
काय माहित ना,
<laughs> माहित ना आईला सर.
माहित ना, खरोखर ना माहित. शिरा बनवले, शिरा आहे का ते?
काहीच काहीतरी आहे. लापशी, लापशी तो काहीच लापशी मस्त बाहेर लागतं. थोडीशी टेस्ट केली मी, छोट्या ज्यावेळेस मागू घेतली, बाहेर लागतंय लापशी. लापशी खाता मस्त आहे की. काय गुड मॉर्निंग. थांबा थांबा, हां, आता बोला.
गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी. प्रेमाने बोला जय श्रीराम.
<laughs> भरत.
हो, एकदम ओके.
सो आता खाऊन घेता लापशी.
तर गाईज,
रास बेकार, रास बेकार लागले.
यो दांडूक तुटला नाही, शेडी इथं टांगलेला. मी नाही उचलले कडीवर. How you feeling?
बघ सीमारेखा.
How do you feeling?
काही ना दुखतंय. मगाशी तो प्लाउड वरती ठेवतो परलो भाई, लागला माझ्या माहिती का? बघा रागात मेला डायरेक्ट. वाटतं कमी पण दुखतं अंग, दुखतं, रास दुखतं भाई.
कसला लागला काय माहिती, डायरेक्ट रागातच मेला बघा. डायरेक्ट ब्लड सेल खतम हो गए मेरे इस साइड के. हे रास दुखतं दुखतं अंगून दुखतं भाई, खरोखर रास दुखतं, बेकार दुखतं. मगाशी पारल्या पारल्या ना असं झोंब म्हणजे असं आग हो ना, अशी बेकार आग होत, रास बेकार. सांगू कसं तुम्हाला समजा ना, खरोखर दुखतं. तर काही हां सकाळी सकाळी सगळं सोडून द्या. तर मग असे परलो बाई, तर दादानी वाचला खांदा घेतला म्हणून. आता माल्यावली खाली होतो मी, काय झालं ते वरती पाहिजे होतं, एक लाकूडच मोडला, लाकूड म्हणजे बांबू होतं, बांबूच मोडला. पटकन खाली धरून ठेवायचा मी, तरी त्या पिल्लरला धरून ठेवला, पिल्लर होता ना वरती, पिल्लरला धरला. तरी दादा आला, दादा खांद्यावर राहिलो उभा. त्या खाली काचा होत्या आणि त्या काचा उडी मारली असं काच फुटली असती, म्हणून उडी नाही मारली. दादा आला जाऊ दादाने खांद्यावर घेतला. तर काही आता बसलो घरी आणि दादा गेले, बाबाला आणला. हो बाबा इथं आले नाक्यावर, ते तिकडे गेले. तर काही उद्या पूजा आहे आपल्याकडं, तुम्हाला मी बोलवले, तुम्ही या बाई, सगळी या, सपरिवार या, जेवायला या. दुपारी भटजी येणार आहे 12, 11:30 12 वाजता, 11 वाजता तरी पकडून झाला तुम्ही 11:30पर्यंत. तर भाई तरी 12 वाजेपर्यंत तुम्ही सगळी या. आणि हां मगाशी जाऊन सोपं आणलं बाई, कधीपासून ब्लर दिसत होतं मी, मला माहीतच नाही. तर सोपं आणलं मगाशी जाऊन यो. आणि यो एक पाय काला माहिती आहे का, म्हणजे आपण आता इथं असं बसला आणि असा पाय टाकला. तर तू बी एक बसायचं आहे, त्यावर दोन माणसं बसतील. तर आणला आणि बसल्या. आता पाऊस पडतो बाहेर, मम्मी सामान आणलं गेल्यान. तर म्हणजे उद्या नक्की या. आणि दुखता दुसरा काहीच ना, आता बाबा आल्यावर बघू नंतर काय विषय आहे. तसं एकटाच आहो कारण लिहिले ना किती आहे बस. असं बघता पाऊस पाऊस भाई सकाळपासून नव्हता, आता आले. पावसाळा दिवस आहेत गेलं बरोबर आहे. तर ठीक आहे, बघू नंतरचा विषय नंतर. सो गाईज आता जस्ट आपल्या घरी आल्या बाबासा. हे बघा सगळी सगळी बघा गाईज.
ते टाकी बाहेर हा पाणी.
बाबा कुठे काय झालं बाबा? काय कर तर गाईज डोल बघा, डोल बघा, डोल बघा, डोल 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 बघा.
बय माझ्या गाई.
सो गाईज टेस्टिंग चालू थोडीशी आणि लागले बघा कसा लागले. सो गाईज थोडीशी टेस्टिंग करतो, लाईट आली त्याची. कलर बघा, कलर बघा, कलर बघा, कलर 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 नको असं वाटतं, काही नाही वाटतं, रोज भारी.
मग आहे कामाला लाग, चल कामच करायचे.
बघला ना, दिसना ते. जसा फाईब.
गपरा गपरा गपरा. अंगावर उडी मार.
हो, तो उडी मारतोय मागे.
टिंगल नका करू.
हो, साप आहे.
हॅलो, पटक्याने इथं सांग. अरे इथं लय मोठा साप आलाय.
सू नको करू तरी.
हो, पटक्याने काठी जेवणे.
समोर.
तो बघ.
अरे खाली.
ओके, तिकडे आतमध्ये तिकडे कुठे बघतो तो?
ही बाट बरणी इथं.
तो बघ, तो चालला बघ, तो तिकडे चालला बघ.
याला याला.
काठी आण ना.
तो तिकडे चालले.
टिंगल बांबू काय आला, काठी
बांबू हाताने काठी.
तो कसा ताऊशन का पण.
घे.
अरे इकडे गर्दी बघ.
संख्या येतं, थांब.
ही पारी, ही पारी
पारू नको.
तिकडे जायला लागेल, टेंगाला टेंगाला जायला लागेल ना.
चप्पल घाल, पायान चप्पल घाल.
तो तिकडे गेला.
थांब थांब थांब, नका नका फ्लॅश मारू, थांबू दे इथं, संख्याला येऊ दे.
टाकी टेंगाला जायला लागेल.
टाकीन ना जायला पाहिजे, तीच भीती आहे.
तो आले आले, सावकाश सावकाश सावकाश.
संख्या हे बघ.
दिसतं का मशीन खाली?
हे बघ, याच्या खाली करंट आहे. ओके,
तो बघ, तो बघ, गेले तिथं.
जाऊ दे. काय उद्या उद्घाटन आहे, त्याचं उद्घाटन करू का?
बॅटरीचे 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 बॅटरीचे.
लवकर लवकर.
अरे जा खाली.
तो बोलतो थांब.
दे, या, या, याच्या खाली.
त्यांना आतमध्ये असेल, आतमध्ये असेल.
त्याला हाकलायला लागेल, त्याच्या खाली येतो. ओय ओय, तिकडून हाकलो.
नको काठी घालू, अंगावर जसं काठी घातली. हा, तो बघ.
संख्या, त्याला हाकलायला लागेल, बाहेर करायला लागेल. तिथं ठेवून पाहिजे ना याला. संख्या, लक्ष ठेव. ओके.
हा हा.
आले का बाहेर?
निघा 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 निघा.
हा, थांब थांब, आता डायरेक्ट उपट घाल.
उपर घालशील तर मार.
काय ते?
हो त्या.
ऐसा बॅटरी दे रे, ऐसा.
थांब चालले, थांब, चालले, थांब, चालले, थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ऐसा ऐसा ऐसा. हा, ठीक आहे, ठीक आहे.
दादा.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
मारा ना.
थांब, जाऊ दे ना जरा.
तो काहीच मगाशी बघला तुम्ही, तो साप आलता बाहेर. तर कुठला होता मग समजला ना लास्टपर्यंत. भाई जेला म्हणजे काय आला इथून जरा हुसकवला तर संख्याचा आलता, संख्या बोलला तो इकडं आला. नंतर लगे तो बाहेरच्या साईडला गेला, त्या साईडला. नंतर लगे त्याला हुसकवला हुसकवला तर पळाला पाहिजे, फुल सुसाट पळाला, थांबलाच ना. तर मारला ना पण त्याला, तो पळाला. तर हां, जेवलो नंतर लगे जेवलो, मग आता झोपताव. तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, पूजा आहे, तुम्ही या. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.